त्याची वटी तर आहेच डोसक्याले. आणि आता इकडे धुरातले तास घेऊन गेलो तर मस्त भेंड लागले. हे पा, भेंड म्हणजे धुरातच मागच्या वर्षीचे भेंडा इथे धुरातच निघले होते मस्त. पण आता पाणी यंदा एवढं पाणी झालं की भेंड तोडायला काही टाईम नाही भेटला ना, म्हणजे वावरातच आलो नाही भेंड तोडायले. हे मस्त असे भेंड लागले आणि पा कसे झाले, सारे धोड फटक झाले. पण आता याच्या शेंड्यावर आहेत जरासे बारीक बारीक भेंड, ते मी घेतो तोडून. आता इतक्या लवकरच तोडून घेतो, कारण की मग कापूस सुटल्यावर एवढी कंबर दुखते की भेंड काय काहीच नाही घ्या वाटत. आणि या धुरे ते आले संध्याकाळच्या पायरी लय हे होते इचुकाट्याचं. हे पा भेंड केवढ्याला झाली. पण आता एवढाली भेंड काही मी घेत नाही, हे मी घेतो असे बारीक बारीक मस्त हिरव्या चटणीत एवढे खास होतात हे भेंड की लय. गावरान भेंडा इथे, गावरान पोपटी कलर आहे याचा, हिरवा नाही आहे. आणि भेंड तोड्यासाठी केली म्या वटी, हे पा, नाही तर मग हे एवढे खाजवतात की डेंजरस काम आहे या भेंडायचं. मग गावरान भेंडायचं सगळे घेतो आता बारीक बारीक तोडून मी. आई करते कल्ला तर करू दे, आई करीन कल्ला तर करू दे आता. पण आता एक बार तर गावरान भेंडायची भाजी खायचीच, नाही तर मग पेरून काही फायदा नाही. हिवाळ्यात तर पावसाच्या पाण्याच्यानं काही येणं झालं नाही भेंड तोडायला. निंदन फिंदन असं काही असलं तर भेंड नेतो घरी, पण यावेळेस निरा तणनाशकचाच मारा आहे, निंदनचा माराच नाही. आणि डोक्याला वटी बांधेल हाय, आणि पुढे बी वटी बांधली, कापूसही लागू राहिला सगळा. हे पहा वटीतला सगळं वाया गेलं यावेळेस, भाजीपाला आणि कापूस सोयाबीन सगळं. काय करावं मग, पाणीच तेवढं झालं ना, अजूनही पाणी पाण्याची याची इच्छा आहेच. आता त्या इच्छेला आपण काही करू शकत नाही. आणि भेंडा एवढ्या धुरात तोडले की लोकायले, भेंडा एवढ्या धुरात टाकले की लोकायले तोडायले चान्स नाही, आम्हाला तर नाहीच नाही. जर पाणी कमी असतं तर हे भेंडा नसते राहिले आम्हाला घरी न्यायले.
कारण की कोणी येते न रस्त्यावरचं मग घेऊन जाते, पण यावेळेस टाईम भेटीन तेव्हाच ना भेंड तोडायले. सगळे जातो आता मी मेरी ना एवढे भेंड तोडत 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 आणि मग नंतर दाखवतो तुम्हाला. अजून वटी टाकायची राहिली नाही ना, घेतले असतील दुसरे तास.